नमस्कार सर्वांना, आपल्या भुजबळ फॅशन चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मशीन चालवायला शिका सोप्या पद्धतीने, इझिली. तर आज मी तुम्हाला मशीन कशी चालवायची आहे स्टार्टिंगला हे आपण शिकणार आहोत, कारण आपण आता स्टिचिंगला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी सर्वांना मशीन चालवायला तर आलीच पाहिजे, बरोबर. बरेच जण शिवतात आधीपासूनच, जसं आपल्याला जमेल तसं, पण त्यातले बरेच जण हे नवीन आहेत, ठीक आहे. नवीन असल्यामुळे सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अत्यंत deep by deep, step by step सर्व काही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येणार नाही. ओके, त्यातून पण तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की त्याचे उत्तर देईन. चला तर मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा आहे. ही माझी मशीन, मशीनला माझ्या मोटर असते, पण मी आज मोटर काढून तुम्हाला सांगणार आहे स्टेप बाय स्टेप सर्वजण, ठीक आहे. इथं दोरा आपण बसवायचा असतो, ठीक आहे, पण दोरा बसवायच्या अगोदर कसा बसवायचा हे सांगायच्या अगोदर मी तुम्हाला मशीन कशी जोडायची आहे विदाऊट मोटरची ती तुम्हाला शिकवणार आहे. स्टार्टिंगला तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही मशीन विदाऊट मोटरचीच चालवायला शिका, त्याशिवाय तुम्हाला मोटर चालवता येणार नाही, ठीक आहे. अगोदर विदाऊट पायानेच मशीन आपल्याला चालवायला शिकायची आहे. ही माझी मोटर आहे, मी तिथून आज काढून ठेवत आहे तुम्हाला सांगण्यासाठी, ठीक आहे, कारण बरेच जण नवीन आहेत, सर्वांकडेच मोटर असते असे नाही. आणि ज्यांना मोटर घ्यायची आहे, ही रश्शी असते मोटरची, पहा मशीन कशी जोडा, मोटर कशी जोडायची ह्याच्यावरती पण तुम्हाला व्हिडिओ करेन आपण नंतर व्यवस्थित परफेक्ट असं आपण झालं शिकवून आपलं सर्व झालं नंतर त्याच्यानंतर, ठीक आहे. आता आपण मोटर काढून घेत आहे मी इथली, पहा. त्या तुम्ही सुरुवातीला काय करायचं आहे, सुरुवातीला तुम्ही पायावरतीच प्रॅक्टिस करायची आहे. पहा आता मग आपण सुरुवातीला सर्व हळूहळू शिकत आहे. आता आपली सुरुवात आपली कुठून होणार आहे, इथून पुढं स्टिचिंगला, ठीक आहे. स्टिचिंगसाठी आपल्याला बरेच जणांना येतच नसेल, ठीक आहे, ते कसं शिवणार त्यासाठी तुम्हाला ही सर्व माहिती अगोदर देत आहे. पहा हा एक बेल्ट असतो, दोरी असते, ही कोणत्याही दुकानात इझिली आपल्याला उपलब्ध होते, जिथं मशीनचं सामान आपल्याला मिळतंय तिथे, ठीक आहे. नाहीतर ही मशीन बरोबर नवीन मशीन घेतली तर मशीन बरोबरच आपल्याला येते. ही बेल्ट नायलॉनची असते किंवा अशा पद्धतीने चामड्याची देखील असते. असा बेल्ट इथून कट केलेला आपल्याला मिळतो किंवा कट न केला नसेल तर आपल्याला तिथं कट करावा लागतो. आणि अशा पद्धतीने पिन असती, ती पिन आपल्याला दोन होल दोन्ही बाजूला पाडून त्यात पिन घुसून पॅक करायची असते आपल्याला अशा पद्धतीने. आणि हा बेल्टाच्या दोन्ही साईडला जे असतात होल इकडे आणि इकडे ह्या होलमधून आपल्याला तो बेल्ट घालायचा असतो. ठीक आहे, तो बेल्ट आपण दोन्ही साईडला आपण घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. इथं माझा अगोदरच बसवलेला होता आणि इथून आपण वरून खाली होलमध्ये आपण घालायचं आहे किंवा खालून वरती ते होलमधून काढायचं आहे. ठीक आहे, आणि नंतर दोन्ही होलमधून घातल्यावरती दोन आपल्याला इथं पॅक करायचं आहे. ते अगोदर पॅक करायचं नाही, त्या होलमधून घातल्यावरती पॅक करायचं आहे. इथं बघा चाक आहे, ह्या चाकाचं जिथून चाक आपलं जॉईंट असतं मधला पार्ट, त्या पार्टला एक स्क्रू असतो. ठीक आहे, जॉईंट केलेला चाक, त्या स्क्रूच्या जॉईंट केलेल्या चाकाच्या खालच्या बाजूने आपल्याला इथून आपल्याला हा बेल्ट आपल्याला घ्यायचा असतो. ठीक आहे, तरच आपला बेल्ट आपल्याला त्या चाकात बसवता येणार आहे. पहा अशा पद्धतीने इथं बेल्ट असा बसवलेला आहे, तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हा चामडी बेल्ट आहे, तुम्ही कोणताही बेल्ट घेऊ शकता, चामडी घ्या किंवा नायलॉनचा घ्या. अशा पद्धतीने आपण ह्या चाकामध्ये बेल्ट अशा पद्धतीने घालायचा असतो. ठीक आहे, पण हा बेल्ट अशा पद्धतीने आपण अगोदर चाकाला बेल्ट जर घातला तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम येतो ते तुम्हाला सांगते. ठीक आहे, मग अशा पद्धतीने मी तुम्हाला चाकाला बेल्ट घालून दाखवला व्यवस्थित पद्धतीने, असं चाक फिरवत फिरवत बेल्ट आपल्याला घालायचा असतो. पण तो कधी घालायचा असतो ते सांगते. इथं मी बघा सुरुवातीला आधी बेल्ट चाकाला घालून दाखवला आहे, तर काय प्रॉब्लेम येतोय ते तुम्हाला सांगते. वरती पहा, अशा पद्धतीने आपण फिटमध्ये चाकाच्या खाचेमध्ये बेल्ट घातला. पहा इथं बेल्ट घातल्यावर इथं वरती आपल्याला बेल्ट पुरतोय का, वरती चाकाला अडकवायला पुरतोय का, पुरत नाही. ठीक आहे, नाही पुरत. मग त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तर तो इथं पुरत नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला खालून ते चाकाचा आपल्याला बेल्ट काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर स्टार्टिंगला सुरुवात करताना आपल्याला बेल्ट घालताना इथून वरून वरच्या जी खाचा असते ना वरच्या चाकाची, त्या खाचेमध्ये आपल्याला अगोदर बेल्ट बसवायचा असतो. इथे अशा पद्धतीने बेल्ट इथं आपल्याला बसवून घ्यायचा असतो. आणि इथून बेल्ट आपल्याला बसवून घेतल्याच्या नंतर आपल्याला खाली चाकामध्ये बेल्ट आपल्याला बसवून घ्यायचा असतो. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता काय करायचं आहे, इथून वरती बसवलं आहे, आता आपण खाली चाकाला बेल्ट बसवून घेऊया अशा पद्धतीने. ठीक आहे, आपल्याला बेल्ट खालचा बसवताना व्यवस्थित असा चाक खालचं आपल्याकडे फिरवत फिरवत बेल्ट आपल्याला बसवायचा असतो. ठीक आहे, बेल्ट बसवताना चाक पुढं मागं उलट सुलट जर फिरलं तरी चालतं, कधी बेल्ट बसवताना. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं स्टेप सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर आपण इथं चाक बेल्ट बरोबर बसवून घेतलेला आहे. ठीक आहे, तर इथून पुढचं तुम्हाला अजून पुढची स्टेप सांगते. पहा, हा बेल्ट ना जास्त टाईट नको, जास्त लूजही नको. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, हा बेल्ट दोरा आहे ना, आपल्याला दोरावरचा बसवायला शिकायचं आहे. ठीक आहे, दोरावरती बसवायला शिकायचं आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला एक गोष्ट सांगते, त्याच्या पण अगोदर आपल्याला काय करायचं आहे, विदाऊट बेल्ट बसवता आपल्याला मोकळी मशीन चालवायला शिकायची आहे. त्याच्यानंतरची स्टेप म्हणजे आपल्याला बेल्ट बसवून आपल्याला चाक फिरवून आपल्याला पाय खालचा पायावरची मशीन खालचा पाय पॅन्डल मारत मारत आपल्याला मशीन चालवायला शिकायची आहे. आणि त्याच्यानंतरच आपल्याला दोरा जोडायची प्रॅक्टिस करायची आहे, दोरा जोडायचा आहे. ठीक आहे, अगोदर तुम्ही मोकळी मशीन चालवायला शिका. त्यावेळेस काय करा तुम्ही, मग ही सुई काढून घेऊ शकता, कारण सुई मोडू शकते. ठीक आहे, तुम्ही नवीन शिकत आहात, नवीन प्रॅक्टिस करत आहात, तर मग अशा पद्धतीने हे चाक आपल्याकडे असे हळूहळू फिरवत आपल्याला खालचा पाय आपला आपोआप थोडा फिरत राहतो, वरचं चाक आपण हाताने फिरवल्यावरती. आणि जसं जसं वरच्या चाकाला आपलं चाक फिरवता फिरवता स्पीड येईल तसं तसं खालचा पाय आपल्याला पुढे मागे पुढे मागे फिरवायचा असतो. ठीक आहे, जसं आपण वरचं चाक कसं कुठल्या दिशेने फिरवायचं आहे तर ते आपल्या साईडने फिरवायचं असतं. आणि ते चाक फिरवता फिरवता पहा अशा पद्धतीने हळूहळू आपला पाय फिरत असतो. आणि मग जसा पाय तो फिरेल तसं त्या दिशेने आपण त्याला स्पीड द्यायचं असतं. पुढे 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 मागे पुढे मागे पाय असे मग आपण फिरवत, ठीक आहे, त्याला दाब द्यायचा आहे आणि असं फिरवायचं आहे. त्याबरोबर वरचा हातसुद्धा आपण थोडाफार सोडायचा, थोडा लावायचा आहे. आणि नंतर स्पीड आल्यावरती तो वरच्या चाकावरचा हात आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पहा, इथं सुरुवातीला तुमचं चाक उलटं फिरेल, सुलटं फिरेल, पुन्हा उलटं फिरू शकतं, पण तुम्हाला ते उलटं फिरून द्यायचं नाही, आपल्याकडेच चाक फिरवायचं असतं नेहमी. उलटं फिरलं तर धागा तुटतो, त्याच्यामुळे उलटं फिरून देऊ नका. उलटं फिरायला लागले की थांबा आणि पुन्हा एकदा आपल्याकडे फिरवत त्याची प्रॅक्टिस करत राहा. अशा पद्धतीने पहा अशी मशीन चालते आपली. ठीक आहे, अशा पद्धतीने पुन्हा एकदा उलट असं चाक फिरून देऊ नका, धागा तुटतो. ज्यावेळेस उलट फिरलं की धागा आपला तुटला म्हणून समजा. पहा अशा पद्धतीने पुन्हा आपण प्रॅक्टिस अशी करत राहा. एक दिवस तुम्ही काय करा, मोकळी मशीन अशीच आपल्याला ती दोरी जोडून आपल्याला मोकळीच मशीन अशी फिरवायची प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, नंतरच तुम्ही कापडावरती दोरा मशीनीला जोडून प्रॅक्टिस करा. ठीक आहे, त्याच्यामुळे असं काय होईल, तुमचा हात बसेल, तुम्हाला त्याची प्रॅक्टिस होईल, त्याच्यामुळे तुमचा धागा वारंवार तुटणार नाही आणि टीप पण व्यवस्थित तुम्हाला मारता येईल. ठीक आहे, आणि हा धागा जास्त लूज नको, जास्त टाईट पण नको, मीडियममध्ये ही दोरी आपल्याला बसवली गेली पाहिजे. त्यामुळे बसवतानाच व्यवस्थित मेजरमेंट घेऊन दोरी ती बसवून घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीने इथपर्यंत आपण आलो. तर व्हिडिओमध्ये जर कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईबच्या पुढे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आलेला नोटिफिकेशन तुम्हाला नक्की जाईल. आपण स्टेप बाय स्टेप सर्व शिकणार आहोत, सर्वांचाच विचार करणार आहोत आणि सर्वांनाच पुढे घेऊन जाणार आहोत.
सर्व ज्यांना येते त्यांचं त्यांनाच धरून आपल्याला पुढं जायचं नाही, सर्वांचाच विचार करायचा आहे, सर्वांनाच आपल्यासोबत घेऊन पुढे चालायचं आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ खास ज्यांना चालवायला अजून मशीन येत नाही, मशीनचं अजून नॉलेज नाही त्यांच्यासाठी खास आहे आणि ज्यांना चालवायला येते त्यांच्यासाठी सुद्धा आहे, कारण की काही वेळा त्यांनासुद्धा बऱ्याच गोष्टी माहीत नसतात त्याच्यामुळे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता आपण काय करायचं आहे, आता आपण मशीनला बॉबिन भरायला शिकायची आहे. ठीक आहे, तुम्हाला बॉबिन भरायला शिकवते. अशा पद्धतीने दोरावरती तिथं अडकवायचा आहे, ठेवायचा आहे दोऱ्याची गुंडी आणि इथं अशा पद्धतीने दोरा आपल्याला अंगठ्यात पॅक पकडायचा आहे बॉबिनला, ह्याला बॉबिन म्हणतात. ठीक आहे, बॉबिन म्हणतात. आणि अशा पद्धतीने अंगठ्यात हा दोरा असा बसवायचा आहे आणि ती दोरा आपल्याकडे असा गोल फिरवत फिरवत 4-5 वेळा असा फिरवत टाईट करून घ्यायचा आहे तिथे, जेणेकरून आपण अशा पद्धतीने 4-5-6 वेळा असं गुंडळून घ्या तिथं दोरा जेणेकरून टाईट बसावा. आणि अशा पद्धतीने एक आपल्याला बारका छोटा स्क्रूड्रायव्हर येतो ह्या मशीनीबरोबर ब्लॅक कलरचा, तो नसेल तर अशा पद्धतीने स्क्रूड्रायव्हर घ्या किंवा दुसरं कोणतंही छोटं असं त्या होलमध्ये जाणे इतकं घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीने आणि ते स्क्रूड्रायव्हर किंवा ती वस्तू घेतलेली तुम्ही हातात अशा पद्धतीने पकडा आणि अशा पद्धतीने एका हाताने तो दोरा टाईट असा ओढा आणि टाईट ओढा आणि ही चाक सुरुवातीला आपल्याकडे फिरवत मशीन चालू करायची आहे आपल्याला. ठीक आहे, अशा पद्धतीने ही झाली मशीन आपली चालू. आणि नंतर ही मशीन चालू झाल्याच्या नंतरच आपल्याला थांबवायचं म्हटलं तर हात थोडासा लावायचा आणि ते आपोआप मशीन थांबते, त्याचं स्पीड थांबतं. ठीक आहे, अशा पद्धतीने मशीन थांबवायची आणि पायाचा पण पॅन्डल मारायचा बंद करायचा असतो. अशा पद्धतीने चालू चाक मशीन करायचं आहे, पूर्णपणे स्पीड द्यायचा आहे आणि नंतरच ती आपल्याला बॉबिन आपल्याला त्या चाकाला अशी टच करायची असते आणि एका साईडला एका बाजूने आपल्याला हाताने आपल्याला तो दोरा ओढून धरायचा असतो आणि अशा पद्धतीने ते पॅन्डल आपला पायाचा मारणं चालूच ठेवायचं आहे, त्याला स्पीड द्यायचं आपल्याला आहे. ठीक आहे, एका हाताने आपण जो दोरा पकडला आहे ना तो दोरा आपल्याला टाईट ठेवायचा आहे, लूज ठेवायचा नाही. पहा इथं अशा पद्धतीने आपली बॉबिन इथं भरून झालेली आहे. ही प्रॅक्टिस तुम्ही बॉबिन भरायची परफेक्ट करा, भरपूर प्रॅक्टिस करा. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही अशा पद्धतीने पहा किती छान अशी बॉबिन आपली भरून झालेली आहे, कुठंही गोळा वगैरे झालेली नाही. अशा पद्धतीने आपण बॉबिन भरून घेतली आहे. अशा पद्धतीने कटर आपल्याला आपल्या जवळ ठेवायचा आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलंच आहे आपल्याला काय काय लागणार आहे ते. अशा पद्धतीने हा दोरा कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता हा दोरा आपल्याला बॉबिन केसमध्ये बसवायचा आहे. बॉबिन केस तुम्हाला बॉबिन भरायला तुम्ही व्यवस्थित, ही बॉबिन केस आहे, याला बॉबिन केस म्हणतात. तर तुम्ही ही बॉबिन भरवायला सुरुवातीला नवीन नवीन असताना नाही जमत, पण जसं तुम्ही प्रॅक्टिस करताल तसं तुम्हाला बॉबिन भरायलाही येणारच आहे.
ठीक आहे, इथपर्यंत तर तुम्हाला समजलं. आता आपण ही बॉबिन ह्या बॉबिन केसमध्ये बसवायची आहे. आता ह्या बॉबिन केसमधले मधलं होल आहे ना, त्याच्यामध्ये हे बॉबिन केस अशा पद्धतीने बसवून घ्यायची आहे. थोडंसं दाब द्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने तो दोरा मग वर काढलेला आपण दोरा आहे ना, तो दोरा ह्या खाचेमध्ये अशा पद्धतीने बसवून असा थोडा ताण द्यायचा आहे आणि असा आतल्या साईडला ओढून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने. आणि दोरा बसला ना आतमध्ये की व्यवस्थित खट असा आवाज येतो, ते तेव्हा समजायचं आपला दोरा व्यवस्थित परफेक्ट बसला आहे. पहा अशा पद्धतीने आपण असा दोरा बसवून घेतला आहे. आणि आता पहा इथलं आहे ना ते आपण असं ओढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि एका हाताने आपण खालच्या बॉबिनला हात लावायचा आहे, जेणेकरून आपली बॉबिन खाली पडू नये. अशा पद्धतीने हात लावा, बोट लावा एक, म्हणजे बॉबिन आपली पडणार नाही खाली, टाईट बसेल आपल्या हातामध्ये दोन्ही. आणि आता ह्याच्या खाली आपण ह्याच्या सेटल मला आपण ही बॉबिन केस बसवणार आहे. ठीक आहे, त्यासाठी ही काय करायची आहे, इथली सुई आहे ना आपण चाक फिरवून ती सुई आपल्याला वरती काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. जर तुम्ही सुई वरती काढून घेतली नाही ना तर तुम्हाला बॉबिन केस बसवता येणार नाही व्यवस्थित. ठीक आहे, आता आपण ही बॉबिन केस बसवूया. पहा इथं हाय हे झालं शटल, आप शटल, ह्याला शटल म्हणतात. आता ही बॉबिन केस आपल्याला ह्याच्या शटलमध्ये बसवायची आहे. पहा अशा पद्धतीने दोरा आपण काढून ठेवलेलाच आहे वरती. ठीक आहे, भरपूर दोरा वरती काढून ठेवा, थोडा ठेवून दोरा वरती पटकन येत नाही आपल्याला काढता, त्याच्यामुळे जरा जास्त काढा दोरा, 4-5 इंचाचा काढला तरी चालेल. आणि अशा पद्धतीने ते ओढून धरा तसेच. आणि अशा पद्धतीने तिथं जे आहे ना एक बॉबिन केस बसवायला असतं बघा एक का दांडे टाईप, त्याच्यामध्ये ही बॉबिन केस तशा पद्धतीने अशी बसवून घ्या. आणि पूर्ण बॉबिन केस बसलेली दाबून अशी बसवा, नंतरच ते ओढून धरायला सोडा. पहा अशा पद्धतीने. आणि सोडल्यानंतर बॉबिन केस थोडे हलवून बघायची बसली का परफेक्ट, आणि मग दाबून धरायची, हलवून बघायची आणि मग बसलेली समजतेच आपल्याला लगेच. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने ही आता वरचा दोरा आपण ओढून असा काढून घ्यायचा आहे आणि आपण आता वरचा दोरा जॉईन करायला शिकायचं आहे. ठीक आहे, आता ह्या होलमध्ये आपण हा दोरा घेऊन इथं आपल्याला का होलमध्ये घेऊन काढून घ्यायचा आहे. आणि पहा तिथून आपल्याला खाली जो आहे ना इथं गोल चक्र, त्या गोल चक्राच्या आतमध्ये आपल्याला इथं आतमध्ये जे आहे ना इथून आपल्याला दोरा हा घालायचा आहे. अशा पद्धतीने दोरा घाला आणि वरती ताण द्या आणि इकडून राईट साईडला असं ओढा आणि इकडून पुन्हा लेफ्ट साईडला अशा पद्धतीने ओढा आणि त्याला ताण द्या. पहा अशा पद्धतीने ताण द्या आणि त्याच्यामुळे आपल्याला हा दोरा परफेक्ट असा बसेल आपला. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, इथून वरती इथून वरती इथं ह्या होलमध्ये आपल्याला हा दोरा इथं घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. पहा, बऱ्याच जणांचा धागा जोडताना चुकतो, त्याच्यामुळे टिपही व्यवस्थित येत नाही. मग तुम्ही म्हणता की टिप कशी व्यवस्थित येत नाही, काय होतंय, तर प्रॉब्लेम इथे असतो. ठीक आहे, आता काय करायचं आहे, दोरा जोडताना चुकला तरीसुद्धा टीप व्यवस्थित येत नाही पहा, आणि नाहीतर दोरा वारंवार आपल्या तुटत असतो, त्याचं पण कारण आपल्याला माहीत नसतं, तर त्याची छोटी मोठी कारणाची उदाहरणं हे आहेत. ठीक आहे, आता इथून ह्या होलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये जागा असते त्याच्यातून त्या खाचेमधून आपल्याला हा दोरा बसून घ्यायचा असतो. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला सुईमध्ये हा दोरा लास्टला आपल्याला ओवून घ्यायचा असतो, लेफ्ट साईडनी राईट साईडला. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर ही मशीन माझी हाफ सेटल आहे बरं का, त्याच्यामुळे ह्याची पद्धत ही अशी आहे. फुल सेटलची पद्धत जरा वेगळी असू शकते. ठीक आहे, पहा लेफ्ट साईडनी होलमधून राईट साईडला दोरा आपल्याला घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यासाठी दोरा आपण व्यवस्थित छोट्या कटरने कट करून घ्या, म्हणजे त्याला छोट बारीक टोक येईल. ही ट्रिक आहे बरं का धागा ओढायची. कधी कधी धागा व्यवस्थित ओढला जात नाही, त्याच्यामुळे तो कटर तुमच्याकडे असायलाच पाहिजे. पहा अशा पद्धतीने धागा आलेला आहे आणि आता चाक हळूहळू असं फिरवत आपल्याला तो खालचा दोरा आहे ना तो वरती काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. 2-3 वेळा खाली वरती करा चाकाने, हातानेच चाक फिरवत बरोबर धागा अशा पद्धतीने वरती आपला येतो. जर धागा तुमचा वरती आला नाही तर समजायचं तुमची बॉबिन केस भरायला किंवा ओवायला बसवायला काहीतरी तुमचं चुकलं आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं आहे. आता खाली बघा दोन्ही धागे आपल्याला ओढून घ्यायचे आहेत. पहा थोडा ओढून घेतला तर धागा आपला बरोबर चाक फिरलं की सुई वरती गेली की बरोबर आपल्याला वरती खाली आली की बरोबर ती धागा निसटून जातो, का तर ते कमी आपण घेतलेला असतं म्हणून. ठीक आहे, जेव्हा खाली वर सुई होती तेव्हा त्याला धागा जास्त पाहिजेच ना. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने. आणि हा धागा जे आहे ना दोन्ही, तर तो त्याचं जास्त धागा दोन्हीचं समान पाहिजे, खालचा पण वरचा पण, टाईट पण नको आणि लूज पण नको. अशा पद्धतीने आपण सुईमध्ये खालून आणि वरून धागा घालून आणि काढून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर पहा इथपर्यंत तुम्हाला समजलं. अजून एक तुम्हाला गोष्ट सांगते की खालून जेव्हा व्यवस्थित टीप येत नाही तेव्हा समजायचं आपला वरती दोरा बसवायला काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे किंवा वरचं आपलं सेटिंग काहीतरी हललेलं आहे. ठीक आहे, नाही तर जेव्हा वरून टीप व्यवस्थित येत नाही तेव्हा समजायचं आपलं खालचं सेटलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, खालचं बॉबिन केस बसवायला किंवा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे असं समजायचं. बॉबिन केस जेव्हा लूज बसते का नाही तेव्हा आता ठीक आहे. आता आपण ही कटिंग आहे ना केलेली त्याची कटिंग आपण नेक्स्ट व्हिडिओला नक्की आपण त्याची कटिंगची स्टिचिंग आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे ही आपल्याला स्टेप महत्त्वाची होती समजून घेणे, शिकून घेणे, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ मी केलेला होता. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला विदाऊट दोरा होता आधी प्रॅक्टिस करायची आहे. एक दिवस पूर्ण तुम्ही वेळ द्या, त्याच्यानंतर तुम्ही धागा ओवा आणि धागा ओवून कच्च्या कच्चं कापड घ्या. अशा पद्धतीने कच्चं कापड घेऊन त्या कच्च्या कापडवरती टिपा तुम्ही मारून घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, अजून सांगते, शिकताना व्यवस्थित सर्व पहा. ही वरचा जो आहे ना घोडा, ह्याला घोडा म्हणतात आमच्या भाषेत. ही जो आहे ना वरती खाली होतो, खालून वर खाली सोडला आणि खालून वरती घेतला की ती खालचं बरोबर बॉबिन केस सुईच्या तिथलं आहे ना ते खाली वर सेटल होतं, बरोबर. खाली ठेवलं की खाली आणि वरती घेतलं की ती सुई बसलं जे आहे ना ते वरती जातं, बरोबर. खाली आपण टिप मारताना खाली घ्यायचं आहे आणि धागा का पेपर आहे, कापड आहे ना ते काढून घेताना वरती घ्यायचं आहे, बरोबर. अशा पद्धतीने हे वरती खाली होतं त्याच्यामुळे, बरोबर, मागच्या ह्याच्यामुळे. पहा अशा पद्धतीने आपण कापड ठेवायसाठी तो वर घ्यायचा आहे खाली तो दोर घोडा, आणि कापड ठेवल्यानंतर तो घोडा असा खाली पाडायचा आहे, त्याच्यामुळे हे खाली बरोबर येते आणि घोडा खाली पाडूनच आपल्याला टीप मारायची असते, ठीक आहे. अशा पद्धतीने पहा आता इथं कापड एखादं खराब घ्यायचं तुम्ही आणि ते खराब कापडावरती तुम्ही टिपा मारायची प्रॅक्टिस करायची आहे भरपूर वेळा. जोपर्यंत तुम्ही भरपूर करा, कमीपणा मानून घेऊ नका मैत्रिणींनो, आपल्याला स्टेप बाय स्टेप सर्व शिकायचं आहे तर प्रॅक्टिस केली पाहिजे, ठीक आहे. इथपर्यंत जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही ना कच्च्या कापडावरती तोपर्यंत तुमची टिपही व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येणार नाही. आणि जर तुम्हाला टिपाच फिनिशिंगमध्ये मारता नाही आल्या तर तुमचा ब्लाऊज पण व्यवस्थित नाही ना येणार, कारण ब्लाऊजच्या टिपा व्यवस्थित आल्या तर ब्लाऊजचं फिनिशिंग पण त्याच्यावर अवलंबून असतं ना, ठीक आहे. आपल्याला फिनिशिंग सहित शिकायचं आहे, बरोबर. त्याच्यामुळे सर्व स्टेप्स फॉलो करा आणि सर्व व्हिडिओ पहा, एकही व्हिडिओ स्किप करू नका मैत्रिणींनो, ठीक आहे. ज्यांना खरंच शिकायची इच्छा आहे त्यांच्यासाठी खास सांगत आहे मी. पहा अशा पद्धतीने आपली टीप येत आहे. पहा इथं दोन्ही साईडला सळ येते का नाही, त्याचा अर्थ असा समजायचा आपण की व्यवस्थित आपला खालचा वरचा दोरा व्यवस्थित आपला जॉईंट झालेला आहे. अशा पद्धतीने आपण ते आपले टीप येत आहे. पुन्हा एकदा टीप मारा, भरपूर प्रॅक्टिस करा. एक दिवस तुम्ही मोकळी मशीन चालवा, एक दिवस टिपा मारण्यात वेळ द्या, काही हरकत नाही, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथपर्यंत पाहिलेलं आहे. आता उद्या आपण ह्या फोर टक्स ब्लाऊजची स्टिचिंग आपण पाहणार आहोत. उद्याचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका, ठीक आहे. इथपर्यंत समजलं, ठीक आहे. आता काय करायचं आहे, आता तुम्ही व्यवस्थित ह्याची प्रॅक्टिस करा स्टेप बाय स्टेप, ठीक आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं, ओके, ठीक आहे मैत्रिणींनो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपला व्हिडिओ पाहायला नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, ठीक आहे. आपण भरपूर शिकणार आहोत, पुढची स्टेप आता आपण उद्या पाहणार आहोत. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसह आणि नवीन स्टेप्ससह, ठीक आहे. तर आजचा आपला कोर्सचा 8वा दिवस होता, तर उद्या आपण पुढची स्टेप पाहणार आहोत, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार. कोणाला काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की जावा आणि तिथे तुम्ही प्रश्न विचारू शकता. नाही तर व्हिडिओ आवडला असल्यास तर कमेंटमध्ये नक्की आपल्याला चांगले रिप्लाय द्या. Okay, bye.